बँक खाते तपासा, सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ लागले पैसे. शेतकऱ्यांनी सरकारचे मानले आभार. सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांसाठी तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता सरकारने मंजूर केला असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू करण्यामध्ये आली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आता मदतीची अत्यंत गरज होती. नुकसान भरपाई तसंच पीक विमा कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तब्बल आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केला जात आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता मिटली असं म्हटलं तरी आता काही हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच आता नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यामध्ये आला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला. जर तुम्हाला देखील नुकसान भरपाई तसेच पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत आता नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी आता मदतीचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने सत्तर लाख एकरावरील पीक हातचं गेलं आहे. तर अनेक गावामध्ये पूरस्थिती, शाळा, घरांचं मोठं नुकसान, त्याचबरोबर शेती पिकांचं देखील मोठं नुकसान या ठिकाणी झालं असून आता पीक नुकसानीपोटी सरकारच्या माध्यमातून दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की आता तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने सत्तर लाख एकरावरील पीक हातचं गेलं आहे, तर अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेती पिकांचे देखील मोठे या ठिकाणी नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता या ठिकाणी समोर आली आहे. पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत ही सरकारने जाहीर केली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत मिळणार, तुमच्या देखील बँक खात्यावरती ही रक्कम कधीपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर झाली आहे. पीक नुकसानीसाठी मदत म्हणून एकतीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही रक्कम जमा केली जाणार आहे. मदत व पुनर्वसन विभागाने याविषयीचा शासन निर्णय हा जाहीर केला आहे. खरीप दोन हजार पंचवीस साठी ही मदत आता जाहीर करण्यामध्ये आली असून सरकारच्या माध्यमातून जार देखील निर्गमित करण्यामध्ये आला आहे. तब्बल आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्यामध्ये विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार घातला आहे. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक गावांना पावसाने तडाखा दिला आहे. त्याचा आढावा सरकारने या ठिकाणी घेतला असून आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचे या ठिकाणी काम करण्यामध्ये आलं आहे. त्याचबरोबर यापूर्वी आता विदर्भामध्ये देखील पावसाने धुमाकूळ घातला होता, तर आता विदर्भासह मराठवाड्याला पावसाने चांगलेच झोडपून काढले असून नुकसान म्हणजेच की शेती पिकांचे या ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर आता नुकसानीचे सरकारच्या माध्यमातून पंचनामे देखील करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे आणि ज्या भागातील पंचनामे पूर्ण झाले आहेत, ज्या जिल्ह्यातील पंचनामे या ठिकाणी पूर्ण झाले असतील तर अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. आणि ज्या भागाचे पंचनामे अद्याप देखील पूर्ण झाले नसतील तर अशा भागाचे पंचनामे या ठिकाणी तातडीने करण्याचे आदेश सरकारने दिले असून पंचनामे होता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाई आजपासून जमा केली जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी.
या ठिकाणी आता समोर आली आहे. बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी वाटपासाठी सरकारने अखेर मंजुरी या ठिकाणी दिली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर पीक विमा देखील तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्यासाठी सरकारने मान्यता या ठिकाणी दिली आहे. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या पाच देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या देखील जिल्ह्यातील शे-, शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही आता आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्या असे आवाहन करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना या सर्व जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत आता नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा नावे सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाई जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानंतर आता कोकण विभागाचा जर विचार केला तर यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा काही भाग, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या, या देखील जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. त्यानंतर या ठिकाणी नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक असेल, म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. काही शेतकऱ्यांना तेवीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम आता जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर आता पुणे विभागाचा जर विचार केला तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये आणि या महिन्यामध्ये म्हणजेच की सप्टेंबर महिन्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिले आहे. ही होती शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी पीक विम्याचा जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा देखील दुसरा टप्पा जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा जो पहिला टप्पा होता तो अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा पहिला टप्पा जमा झाला आणि त्यानंतर आता पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची पीक विम्यासंदर्भातील देखील अपडेट या ठिकाणी समोर आली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.